नमस्कार मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, 13 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. तर हे 13 जिल्हे कोणते आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, 13 जिल्हे कोणकोणते आहेत हे जाणून घेण्यापूर्वी शासनाने मागे GR निर्गमित केला होता तो काय आहे ते पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80 ते 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीची नुकसान भरपाई भारतीय कृषी विमा कंपनीला 231 कोटी 28 लाख इतकी रक्कम वितरित करण्यास 1 मार्च 2024 रोजी मंजुरी दिली होती. तसेच मित्रांनो, इथे बघा, सदरची रक्कम खरीप 2022 व रब्बी हंगाम 2022-23 करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर याच्यापूर्वी इतर हंगामात करता अनुज्ञेय असणार नाही. आता मित्रांनो, कोणकोणते 13 जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे ते पहा. बुलढाणा, जालना, बीड, यवतमाळ, नाशिक, नांदेड, परभणी, लातूर, वाशिम, अकोला, कोल्हापूर, औरंगाबाद आणि जळगाव. तर अशा प्रकारे मित्रांनो, या 13 जिल्ह्यात आजपासून पीक विमा वाटप सुरू झाला आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच महत्त्वपूर्ण शेतीबद्दल अपडेट जाणून घेत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.